रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी वारीनिमित्त स्पंदन एक्सप्रेस या यूट्यूब चॅनलच्या वतीने वेद पंढरीचे हा विशेष कार्यक्रम राबवला गेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण विविध भागातील दिंड्यांची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे मनापूर्वक हार्दिक स्वागत. ज्या भाविकांना पंढरपूरला जायला जमत नाही अशा वारकऱ्यांच्यासाठी एक दिवसाचा पायी दिंडी सोहळा काढला जातो. हा सोहळा श्री घाडगेनाथ मंदिर कोळे पर्यंत जातो. या वारीला दिनांची पंढरी असे म्हटले जाते. ही दिंडी आचरेवाडी, डाकेवाडी ती कोळे अशी जाते. सुरुवातीला ही वारी हरिभक्तपरायण किसन डाकवे, हरिभक्तपरायण नारायण पवार यांनी सुरू केली होती. या वारीला परिसरातून मोठा प्रतिसाद मिळत असून आज आषाढी वारी एकादशीच्या निमित्ताने ही दिंडी आचरेवाडीपासून ते कोळे या ठिकाणी निघालेली आहे. श्री वाल्मिक ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत व श्री घाडगेनाथ भक्तांची तळमळ पाहून पांडुरंगाने दर आषाढी एकादशीला तुझ्या भेटीला कोळे येथे येईन असे वचन दिले, अशी आख्यायिका यामागे सांगितली जाते.